ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा, जय राधा, जय राधा, राधा राधा, जय जय राधा, जय जय राधा राधा, जय जय राधा, हे राधा हे राधा, जय जय राधा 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 राधा, जय जय राधा. मस्त रंगलेला होता. महिने किती झालते? तीन. मीराबाईनं खांद्याला हात लावला, हे राजा हे, आणि त्यांना असं मागं वळून पाहिलं मीराबाईकडे. आणि पहिला प्रश्न मीराबाईला विचारला त्यानं, कोण आपण? मीराबाई म्हटलं, पागल आहेस की काय, वेडा आहेस की काय, नवरी आहे ना मी तुझी, लग्नाचा हार आणलाय ना. पोरगा म्हटलं, असलं काही पण म्हणू नका हो, माझं लग्न समोरच्या त्या कृष्णाशी कधीच झालंय. मग गोविंद ते काया, फळ ऐका फळ,
गोविंद ते काया,
मग गोविंद ते काया, शाबाश.
मग गोविंद ते काया,
भेद नाही देवा तया, भेद नाही देवा तया,
भेद नाही देवा तया,
भेद नाही देवा तया,
भेद नाही देवा तया.
मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया,
वारे वा शाबाश.
देवा नाही तया, भेद नाही देवा तया.
हे मग गोविंद ते काया, भेद नाही देवा तया, भेद नाही देवा तया, भेद नाही देवा तया.
फळ हे फळ परमार्थातलं. संसाराच्या अपेक्षेनं आलता, लग्नाच्या अपेक्षेनं आलता, पण भजनामध्ये मीराबाईनं लावला, परमार्थाचा प्रयत्न करायला लावला. मीराबाई विसरला, कृष्ण रूप झाला. याला म्हणतात मग गोविंद ते काय, हे फळ आहे परमार्थ. दुसरं कोणतं फळ नाही महाराज. देवरूप बनणं, भजन करता करता ज्ञानोबाराय देवरूप झाले, भजन करता करता तुकाराम महाराज पांडुरंग स्वरूप झाले. हो, भजन करता करता जग जनार्दन दिसायला लागलं त्यांना. म्हणून त्यांना असा भेद दिसत नव्हता तुकोबारायांना.
ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.